नांदेड बिदर राष्ट्रीय महामार्गावर खड्डेच खड्डे. पावसामुळे रस्त्याला साठवण तलावाचे स्वरूप. वाहनधारकांना रस्ता ओलांडण्यासाठी करावी लागते तारेवरची कसरत. मान्सूनपूर्व तयारीकडे प्रशासनाचे दुर्लक्ष, उपस्थित होतायत प्रश्नचिन्ह. मृग नक्षत्राला सुरुवात झाली असून नांदेड जिल्ह्यात पहिल्या मृग नक्षत्राच्या सरी कोसळल्या. मात्र या पावसानंतर महाराष्ट्र कर्नाटक राज्याला जोडणाऱ्या मार्गाची दुरावस्था झाल्याचे पाहायला मिळाले. नांदेड जिल्ह्यातील सर्वात शेवटचा तालुका म्हणजे देगलूर आणि शेवटचे गाव हाणेगाव असून हे कर्नाटक, आंध्रा, महाराष्ट्र राज्याच्या सीमेवरती वसलेले गाव असल्यामुळे या रस्त्यावर नेहमी वर्दळ असते. विशेष म्हणजे या देगलूर हाणेगाव रस्त्याला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जाही देण्यात आलाय. मात्र देगलूर हाणेगाव रस्त्यावर सध्या मोठमोठे खड्डे पडून पाणी भरून याची अवस्था साठवण तलावासारखी झाली आहे. म्हणून हा रस्ता आहे की साठवण तलाव असा प्रश्न प्रवाशांना पडलाय. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला काटेरी झुडपे झाल्यामुळे अपघात होण्याचे प्रमाण देखील वाढले आहे. याकडे संबंधित विभागाने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. तर पावसाळ्यापूर्वी रस्त्यावरील खड्डे बुजवून होणारे अपघात टाळण्यासाठी तात्काळ रस्ता सोयीचा करण्यात यावा अशी मागणी प्रवासी वर्गातून होत आहे.
हा, पुढं पुढं पुढं.